आटाळ, धनंजय दाभेकर, संदीप मडके, नितीन पाटील, अजित खोत, दिलीप सावंत, अमोल पाटील, राहुल पाटील, गणेश जगताप, अमोल माकोडे, युवा सेनेचे ईश्वर शिंदे, संतोष जगदाळे, अमोल जाधव, भरपूर नाव आहेत. कसं आहे, कुणाचं नाव राहिलं तर पुन्हा ते लगेच चेहरे बारक करतील, त्यांचं लक्षच लागणार नाही पुन्हा भाषणाकडं. अविनाश खापे पाटील, मायाताई चव्हाण, आशाताई आव्हाड, संजय नाना गाडवे, शिवहारा स्वामी, शशांक सस्ते, अमोल जाधव, राहुल डोके, उद्धव साळवी, नागजी नायकवडी, घोगरे सर, योगेश केदार आणि ह्या सर्वांच्या सहकार्यानं ह्या ठिकाणी कार्यरत असलेले माझे पुतणे केशवजी सावंत साहेब. खरं तर हा शेतकरी मेळावा आणि येणाऱ्या दोन हजार सव्वीसच्या बाबतीत जिल्हा परिषदच्या निवडणुका ह्या दोन्हीचाही परामर्श आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून घ्यायचा आहे. कारण आता जिल्हा प्रमुखांनी सांगितलं सूरजने की आम्हाला फसवलं. अरे पण ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरी. दोन हजार सतराला तुम्हाला आठवत असेल, धाराशिव नगरपालिकेची सत्ता उलटवून टाकणारा हाच तानाजी सावंत होता. कुठे गेले होते तुम्ही? माझ्या साक्षीनंच तुम्हाला मी उपाध्यक्ष केलं बहुमत नसताना. चाळीस वर्षाची सत्ता नगराध्यक्ष मकरंदराजे निंबाळकरांना केलं, अकराशे मतांनी निवडून आला. त्यावेळेस भाजपचा उमेदवार होताच ना. आणि म्हणून ज्या पद्धतीनं पक्षातील काही लोकांनी, पक्षातील काही नेत्यांनी आपली अवकात नसताना पंगा घ्यायचा प्रयत्न, बाजूला करण्याचा प्रयत्न जो केला, त्याची झळ त्या नेत्यांना नाही बसली, त्याची झळ माझ्या सर्वसामान्य शिवसैनिकाला बसली. आज पाय टाकायला जागा ठेवला नाही तुम्ही त्या ठिकाणी. ही सुद्धा एक नीती आहे, ही चाणक्य नीती असते. बोलवत ठेवणं, घुमवत ठेवणं, तुम्ही का बळी पडला सगळेजण? माझ्या कानावर विषय कसा, जोपर्यंत मला माझा पक्षप्रमुख सांगत नाही की तानाजीराव तुम्ही त्या धाराशिवमध्ये लक्ष घाला, नुसतं लक्ष घाला एवढं म्हणलं असतं तर एक मतानं ती नगराध्यक्षाची निवडणूक मी ज्या तानाजी सावंत जिंकून दाखवली असती. अदरवाईज मी तुम्हाला माझं थोबाड दाखवलं नसतं. अवकात लागते, त्याच्यामध्ये मनगटामध्ये नॅट लागतं आणि डोक्यात ताकद लागते. काय पद्धतीने आपण इलेक्शनला सामोरं जायचं आहे. समोरच्या नेत्याची पावलं, समोरच्या पक्षाची पावलं काय आहेत हे ओळखता आलं पाहिजे. आणि म्हणून आज तुम्ही विचार करा, मूळ भाजपाबद्दल माझी अजिबात तक्रार नाही. ह्या जिल्ह्यातला, धाराशिव जिल्ह्यातला मूळ भाजपचा एकही कार्यकर्ता शिवसेनेच्या विरोधात जात नाही, कारण रक्त एक आहे.
मग खोट कुठं आहे? खोट विचारात आहे, खोट रक्तात आहे. आलं का लक्षात? आज तो उंट आपल्या मंडपात घेतला भाजपवाल्यांनी, पण त्यांना माहित नाही एक दिवस हाच उंट सत्तांतर झाल्याबरोबर दुसऱ्या मंडपात जाणारा हा पहिला उंट असेल ह्या जिल्ह्यातला. हे भाजप नाही ओळखलं पाहिजे. आमची भाजपच्या मूळ लोकांविषयी, आर एस एसच्या लोकांविषयी अजिबात तक्रार नाही, परत एकदा सांगतो. पण विचार, विचारातली खोट, नियतीतली खोट, विचारातली अशुद्धता हे तुम्हाला ओळखता आलं नाही. हे त्यांचं यश आहे, हे तुमचं अपयश आहे. हे पहिलं मान्य करा, हे पहिलं मान्य करा. आणि म्हणून जर शंभर दीडशे किलोच्या पैलवाना पैलवानाबरोबर जर चाळीस किलोचा पैलवान तुम्ही ताकदीला उतरवला, समोरचा तुम्हाला कणगळीवरतीच खेळत नेणार ना. तुम्ही फडात किती जरी फिरला दंड आपटीत, ती बघतच बसते तुमच्याकडे, त्याला माहित आहे दीड मिनिटात चितपट करायचं आहे, पण लोकाला बी खुश केलं पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला पहाटे तीन पर्यंत खेळवत ठेवलं. मग सगळेच तुम्ही मूर्ख कसे निघाले? मुंबईतल्या पक्षाच्या नेत्यापासून गल्लीतल्या शाखा प्रमुखापर्यंत तुम्ही मूर्ख का निघाले? का तुम्ही जाणून बुजून मूर्खपणा स्वीकारला? हा माझा सवाल आहे. मी असतो तर काय केलं असतं? युती पहिल्या दिवशीच धुडकावून लावून एक अधिक एक चाळीस, एक्केचाळीसच्या एक्केचाळीस रुपये. माझा शिवसैनिकाच्या रक्तात लढवायापणा आहे, लढायचा गुण आहे. यश अपयश आम्ही नंतर बघतो, त्याचा कधीही मुलाहिजा आणि त्याचा हिशोब माझ्या शिवसैनिकांनी केला नाही. कारण बाळासाहेबांचा शिवसैनिक हा निवडणुका जिंकल्या पाहिजे, सत्तेत गेला पाहिजे, ह्याच्यासाठी कधी साठ वर्ष लढला नाही. ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या त्या ठिकाणी माझा शिवसैनिक तळ हातावरती शीत करून पहिला उभा राहतो. हा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. सत्तेसाठी तो जन्मलेला नाही. आणि म्हणून बाळासाहेबांची शिकवण कुठली शिकवण आहे? ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, ही भूमिका बाळासाहेबांची आहे. आणि मग मी असं म्हणेन, प्रश्नचिन्ह उभा करतो या आपल्या इथल्या नेत्यावरती, तुम्ही ऐंशी टक्क्याचा विचारच करत नाही, तुम्ही फक्त वीस टक्क्याच्या मागे लागलेला आहे. आणि हे मला मान्य नाही. माझं पहिलं ध्येय ऐंशी टक्के आहे, पहिलं ध्येय ऐंशी टक्के आहे. आता सगळ्यांनी सांगितलं, हा बंद पडलेला कारखाना चालू केला, तो बंद पडलेला कारखाना, तीन कारखाने बंद पडले होते ह्या जिल्ह्यातले, तिन्ही चालू केले. <clears throat> ह्याचा परिणाम काय झाला बघताय तुम्ही. आज पाच सहा हजार टनांना हा कारखाना सुरू झाला. आज शिवशक्ती तो दोन हजारांना सुरू आहे, नरसिंह तो दोन हजारांना आता सुरू आहे.
हे कारखाने किती टनानं सुरू होतात ह्याच्यापेक्षा ह्या भूमीतली, ह्या ढोकीची, ह्या तेरची बाजारपेठेची गेल्या बारा वर्षामध्ये काय अवस्था झाली होती हे सर्वांनी बघितलं. ओस पडलेला भाग होता ह्या ठिकाणी. जी जी लोक ह्या ठिकाणी आमचे खापे असतील, आमचे खोत साहेब असतील, आत फिरत होती, चिलारी डोक्यावड्या चिलारी होती, आत पाऊल टाकता येत नव्हता. हा परिसर आज हा परिसर ज्याचा तुमचा आशास्थान आहे, तुमचा स्वाभिमान आहे, तेरणा हा सर्व छत्तीस हजार सभासदांचा स्वाभिमान आहे. तो स्वाभिमान ह्यांनी घाण टाकला होता आणि तरी आपण गप्प बसतो. ह्याचं मला आश्चर्य वाटतंय. छत्तीस हजार सभासद जोक नाही. तुमच्या रक्ताचं पाणी करून आज हजार रुपयाचा शेअर तुम्हाला आज स्वस्त वाटत असेल, कारण आज हजार रुपयाला किंमत राहील नाही असं वाटतं. पण ज्या वेळेस ह्याची निर्मिती केली, हजार रुपयाची किंमत काय होती तुमच्या बापजाद्याला माहीत होती. हजार रुपयाचा शेअर घेऊन आपल्या लेकराबाळाची तोंड बांधून ह्या ठिकाणचा शेअर घेतला आणि हे ह्यांनी पैसे उचलून पुणे मुंबईला लावले. आणि हे जी अवस्था चारशे कोटीचा कर्जबाजारी करून हा कारखाना बंद पाडला, तीच अवस्था डीसीसी बँकेची आहे. मगाशी सांगितलं खोत साहेबांनी, पूर्ण दिवाळखोरीत बँक नेऊन टाकली. कधी प्रशासक बसेल ते माहित नाही, ह्या महिन्यात बसेल का पुढच्या महिन्यात बसेल, ही अवस्था बँकेची. तीच अवस्था आपल्या दूध संघाची. ह्याचा अर्थ काय झाला की कुठलाही सार्वजनिक सहकारी संस्था ह्यांनी मोडून खाल्ल्या, स्वतःच्या लेकराबाळासाठी वापरल्या आणि माझ्या लाखो शेतकऱ्यांना देशोधडीला लावलं. ही ह्या औलाद आहे. हे ऐकायला गोड वाटतं, बोलायला बरं वाटतं, कोणीतरी बोललं पाहिजे, ऐकणाऱ्याला गुदगुल्या होतात, हे सगळं ठीक आहे. मग ह्याच्यातनं तुम्ही आम्ही काय शिकणार आहोत की नाही, का फक्त ऐकून घ्यायचं, जाताना गाडी चर्चा करायची, आयला सावंतांनी लय धुतलं बरं का, आणि घरी गेलं की विसरून जायचं, आणि त्या हेपटच्या पुढं मतपेटी पुढं गेले की पुन्हा कमळाला चिन्ह, ह्याचं चिन्ह, अरे कुठं गेला शिवसैनिक, कुठं गेला हृदयातला बाळासाहेब, सगळं विसरून जाता. ही खंत आहे आमची, ही खंत आहे. विकास कसा असतो, कसा करायला पाहिजे हे आम्ही करून दाखवलाय. एक ध्यानात घ्या, कालच्या अतिवृष्टीमध्ये सगळ्यात जास्त पाऊस आज भूमपरांडावासीतच पडला. महापूर आली, पंधरा पंधरा दिवस पाण्याला ओसर नाही मिळाला. आणि आज ती लोक सांगतात, साहेब जर तुम्ही दोन हजार सोळा सतराला बाळासाहेब ठाकरे शिवजल क्रांती केली नसती, एक हजार किलोमीटरचं नाला खोलीकरण सरळीकरण केलं नसतं, तर आज आमची गावाच्या गावं वाहून गेली असती आणि हजारो लोकांचे प्राण त्या ठिकाणी गेले असते. हे वास्तव आहे. केल्यानंतर त्यावेळेस कळलं नाही, ज्यावेळेस हे संकट ओढावलं त्यावेळेस आपल्या नेत्याची किमया, त्याचं कर्तृत्व तुम्हाला जाणवलं.
आणि म्हणून माझी नम्र विनंती आहे, आज भूमपरांडामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल, इलेक्शन लागलेली नव्हती नगर परिषदेची, घोषणा होईल ही अवस्था होती. ह्या सगळ्याच्या अगोदरच ह्या जिल्ह्याच्या, जिल्हा म्हणेन मी कदाचित एका मतदारसंघापुरता मर्यादित असणारा इथला आमदार भाजपचा, त्यानं घोषणा केली एकला चलोरीची, एकला चलोरीची घोषणा केली. माझा शिवसैनिक, माझ्या शिवसैनिकेच्या कुठल्याही नेत्यानं, माझ्या सहित, मी महाराष्ट्र राज्याचा शिवसेनेचा उपनेता आहे, आम्ही कुणीही युतीची भाषा केली नाही, कारण आमच्या पक्षात तेवढी शिस्त आहे. आमच्याकडे आदेश चालतो, आमच्याकडे व्याख्यानं चालत नाहीत. आमच्या पक्षानं आम्हाला कुठलंही अजून सांगितलं नव्हतं युती करायची किंवा नाही, त्याच्या म्हणून माझ्या कुठल्याही नेत्यानं त्या पद्धतीवरती भाष्य केलं नव्हतं. पहिलं भाष्य भाजपकडं आलं, एकला चलो रे, आम्ही कुणाशी युती करणार नाही. अरे मग हा तरी हाडाचा शिवसैनिक आहे, आम्ही मागं लागून आम्हाला बरोबर घ्या म्हणणारी माणसं नाही. हार होईल का जीत होईल हा नंतरचा प्रश्न आहे. आणि मग आम्ही भूमपराणामध्ये जर तुम्ही बघितलं, भाजप असेल, शरद पवार राष्ट्रवादी, अजितदादा राष्ट्रवादी, काँग्रेस, पुन्हा वंचित, आणखी जे काय असेल ते एम I am, सगळे पक्ष एकत्र. का आम्हाला सावंतांना ह्या ठिकाणीच थोपून ठेवायचं आहे. सगळे एकत्र आले. कणपूरला भूममध्ये बी पुरवला, परांड्यामध्ये बी पुरवला. मला शेवटच्या क्षणी दोन दिवस सूरजनं फोन करून सांगितले की साहेब इथं लक्ष घाला, धाराशिवमध्ये गोंधळ होण्याची शक्यता आहे. म्हणलं सूरज, मला नेत्यानं कुठलाही आदेश दिलेला नाही. धाराशिवच्या बाबतीत जो निर्णय घ्यायला होता तो निर्णय तुमचा पूर्ण चुकलेला आहे. आता त्या ठिकाणी डॅमेज कंट्रोल किंवा दुरुस्त होणं शक्य नाही आहे, त्याला सामोरं जा, नंतर बघू काय करायचं. आणि जी परिस्थिती झाली, चाळीस वर्षाची सत्ता उलटून टाकल्यानंतर आम्ही जो पायंडा पाडला होता, शिवसेनेचा नगराध्यक्ष, शिवसेनेचा उपनगराध्यक्ष, बोलणी करतानाच चुकली. आपलं चालूतला नगराध्यक्ष, चालूतला उपनगराध्यक्ष होता, बोलणी करणाऱ्यानं पहिलं हे भाष्य करायला पाहिजे होतं. ही दोन पदं आमची, बाकीचे खाली जी बोलणी करायची ती तुमची जी असेल ते आम्ही मान्य करतो, पण दोन नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष ही पदं शिवसेनेचीच असणार. बोलणी इथं चुकलेली आहे. आणि तुम्ही बघा, मी परत परत रिपीट करतोय, जुनी भाजपवाले मला दाखवा कोण आहे तिथं. आपलं आता ह्या युतीच्या शासनाशिवाय चालणार नाही. ज्यावेळेस मी आत्ताचे खासदार ओमराजे निंबाळकर यांना दोन हजार एकोणीसला चालू खासदाराचं तिकीट करून त्याला तिकीट दिला, निवडून आणला, ह्यांना माती चारली, त्यावेळेस ह्यांना कळलं की आता युतीशिवाय पर्याय नाही. तुम्ही बघितलं असेल, एकोणीसच्या लोकसभेनंतर लगेच उडी मारली आणि भाजपमध्ये आले. हे वास्तव आहे.
आणि मग आता त्यांचं नशीब बलवत तर म्हणू, पाच उंगलिया घीमे, ते कसं जिल्ह्यातलं भाजप तेच चालवतात, राष्ट्रवादीशी नातक होतं, अजितदादा राष्ट्रवादी गट तेच चालवतात, सगळे बी फॉर्म ह्या खिशात ह्या खिशात, शरद पवारची राष्ट्रवादी ते मागच्या खिशात, ते बी बी फॉर्म त्यांच्याकडं, एक आमच्यातला गद्दाराचा गट शिवसेनेचा ते बी पुढच्या खिशात, त्याचे बी बी फॉर्म तिथं. राहिला कुठला पक्ष? आणि काँग्रेस, काँग्रेसचं तरी हास्यास्पद झालंय. ज्यावेळेस आमच्यासारखे बालबच्चे नव्हते, लढणारं एकही नेतृत्व ह्या जिल्ह्यामध्ये नव्हतं, त्यावेळेस मी तरी असं म्हणेन, मला वंदनीय आहेत वंदनीय मधुकररावजी चव्हाण, त्यांनी ह्या महाशक्तीला तोंड दिलं, तीस वर्ष किल्ला लढवला, आणि कशासाठी एवढे सरेंडर झाले हे त्यांनाच विचारा. तेही आजच्या पाचच्या खिशात कुठेतरी ठेवले, संपला विषय. आणि म्हणून युती का आघाडी हा विषयच राहिलेला नाही. ह्या ठिकाणी पाच पाच पक्ष ज्यावेळेस एक माणूस घेऊन चालतो हा कुणाचाच नसतो हे लक्षात ठेवा. कारण गद्दारी ही रक्तातच आहे, तो कुठल्याच पक्षाचा नाही. उद्या हा महायुतीचं सरकार जाऊ द्या किंवा कुठली अडचण येऊ द्या महायुतीच्या सरकारला, आणि आघाडीचं सरकार किंवा कुठली काही नवीन समीकरण जुळू द्या, पहिला उडी मारणार हे बेडूक असेल हे तुम्हाला सांगतो. कारण तत्व आणि नियत या दोन्ही गोष्टीचा अभाव असणारी माणसं आहे. विचार हा प्रकार नाही, तत्व हा प्रकार नाही, आणि त्याच्यामुळं आपण सावध होणं गरजेचं आहे. माझी कळकळीची विनंती आहे माझ्या सभासदांना तेरणेच्या, माझ्या बापाचा कारखाना नाही, तुमचा आहे, तुमच्या बापच्या द्याचा हा तेरणा कारखाना आहे, हा तुमचा स्वाभिमान आहे. मी फक्त निमित्त आहे, मी फक्त निमित्त आहे. तुमची इच्छाशक्ती एवढी तीव्र होती, बारा वर्ष तुम्ही तप केलं, बारा वर्ष वनवास भोगला, आणि त्यानंतर तुमच्या इच्छाशक्तीला फळ प्राप्त झालं. हा तेरणा भैरवनाथनं घेतला आणि तो चालू केला. माझ्या बापाचा नाही, हा तुमच्या बापाचा कारखाना, हे ध्यानात ठेवा. मी फक्त निमित्त आहे, मी कामगार आहे, तुमचा चालू करून दिला. कसा चालवायचा काय, कामगार माझ्या घरात आणले मी, ऊस माझ्या एकट्याचा पाच हजार एकर ऊस आहे, इथं मला ते गाळायचं आहे, काही नाही. माझ्या शेतकऱ्याची लेकरं त्या ठिकाणी आनंदानं काम केलं पाहिजे, त्यांच्या टपऱ्या बिपऱ्या व्यवस्थित चालल्या पाहिजे, त्यांचे उद्योगधंदे चालले पाहिजे. आणि माझ्या शेतकऱ्याचा ऊस ह्या कारखान्यानं, आसपासच्या कारखान्यानं जो भाव देईल त्याच्यापेक्षा एक रुपये तरी तानाजी सावंत जास्त देणार, हा शब्द आज तुम्हाला मी देतोय. मागं पुढं होईल चिंता करू नका, शब्द आहे हा. आलं लक्षात? एका बापाचा पोरगा आहे तानाजी सावंत, दहा बापाचा नाही. विचार एक आहे, तत्व एक आहे, जो बोलतो तेच करतो, जे सांगतो तेच करतो. असं वावगन थापा मारणारी ह्या औलाद नाही.
आणि म्हणून परत एकदा छाती टोकून सांगतो, छत्तीस हजार सभासदांचा कारखाना माझ्या अंदाजानं महाराष्ट्रात सगळ्यात मोठा असलेला हा साखर कारखाना आहे. आणि त्याचा गतवैभव मी प्राप्त करून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. आणि मग तुमची शक्ती तुम्हाला समजतच नाही. जसं हनुमानाला त्याची शक्ती कळत नव्हती, हनुमानाला शक्ती कळतच नव्हती, ते असं घाबरून बसायचं हनुमान कुठंतरी. बाकीचे त्याला त्याचं पूजन कर, तिची आराधना कर, तिची स्तुती कर, पण त्याला शक्तिहीन झाल्यासारखं वाटायचं. पण त्याच्यात प्रचंड शक्ती होती, ती कोणीतरी जागृत करणं गरजेचं होतं. आणि म्हणून श्रीरामानं त्याला आठवण करून दिली, हनुमाना ज्या ज्या वेळेस तुला असं वाटेल त्या त्या वेळेस फक्त जय श्रीराम म्हणायचा, तुझं सर्व शक्ती सर्व काही पुन्हा पुनर्प्राप्त होईल. बरोबर आहे? थोडं आपण रामायणात जाऊ. त्या पद्धतीनं आज जो माझ्या पुढे समुदाय बसलेला आहे, शिवसैनिक म्हणून किंवा तेरणेचा सभासद म्हणून, छत्तीस हजार ही ताकद आहे तुमची. छत्तीस हजार गुणिले चार मतं धरा, एक लाख साठ हजार मताचे मालक आहात तुम्ही. हे जागृत व्हा, सावध व्हा, धोकाय समोर. आणि आपला विकास, आपल्या लेकराबाळाचं कल्याण कोणाकडे आहे त्यांच्या बरोबर करा. तुम्हालाच राज्य करायचं आहे, तुम्हाला सत्ता भोगायची आहे, मी फक्त निमित्त असणार आहे, हे ध्यानात ठेवा. आणि म्हणून आज हा मेळावा असेल, विजय संकल्प मेळावा असेल, पण हा विजय संकल्प मेळावा ह्याचं फाउंडेशन, ह्याचा पाया हे माझे छत्तीस हजार सभासद आहेत तेरणेचे, जो तुमचा स्वाभिमान आहे. आणि परत एकदा विनंती करतो, आता दाभेकर वकिलांनी सांगितलं आलं पायाजवळ की तुम्ही त्याला माफ करता, अरे तो माझा स्वभाव गुण आहे. समोरच्याच्या डोळ्यात मी अश्रू बघ बघू शकत नाही. आज महाराष्ट्रातले कमीत कमी पाचशे ते सातशे मुलं मी दत्तक घेतलेले आहेत. मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून असतील, गोरगरिबांनी कुणी आत्महत्या केली असेल, कुणी ऍक्सिडेंटमध्ये वारला असेल, त्याचा मुलगा असेल, मुलगी असेल, त्याचं कुटुंब असेल, महाराष्ट्राच्या कोणाकोपऱ्यातनं येऊन बघा, दत्तक घेतलेले आहेत. त्यांच्यावर अक्षदा टाकेपर्यंत सगळं दायित्व माझं असेल, त्यांचं पालकत्व मी स्वीकारलेलं आहे. आणि हे कोण करतं? माझ्याकडे पैसा लय उतू चाललाय, मला माज आहे असं नाहीये, मी बी कर्जबाजार आहे. पण एक हृदयात कुठेतरी जागा असते, माणूस आपलं सिंहावलोकन करतो, आपण कशा परिस्थितीत आलो, आपल्या पायात चप्पल नव्हती, आपण नुसतं सर्टिफिकेटचा बिंडोळा भरून पुण्यात आलो, सातशे रुपयावरती नोकरी केली, त्याच्यात नाही हे साम्राज्य उभं केलं. आणि इतरासारखं इथल्या लोकांचा रक्ताचा पैसा गोळा करून पुण्या मुंबईत नेऊन इन्व्हेस्ट नाही केला. मी तिथं कमवलं आणि तिथले पैसे आणून इथं टाकून ज्या शेतकरी कुटुंबातनं मी जन्मलो त्याला कुठंतरी न्याय देण्याचं काम मी केलं. ही माझी चूक नाही ना, हे अध्यात्म आहे. मी वारकरी पंथातला आहे, मी सांप्रदायिक पंथातला माणूस आहे. खोटं बोलणं, कुणाला तरी डिवचणं, राजकारणासाठी वक्तव्य करणं हे मला जमत नाही. आणि म्हणून मी जे बोलतो ते लोकांना पटकन लागतं. मी जे बोलतो ही मीडिया चार दिवस त्याच्या बातम्या प्रचंड राव हे करतात, कारण हे वास्तव असतं, हे सत्य आहे आणि परखड आहे. कुणाला लागतं कुणाला लागत नाही त्याचा मी कधीच विचार केला नाही. जे आहे ते आहे. आणि म्हणून मी माझ्या ह्या मतदार बंधूंना जागृत करण्यासाठी हा हा मेळावा ठेवला की कुणाच्याही भूलथापाला बळी पडू नका, कुणाच्याही मागं वाहत जाऊ नका. आपल्याला शिवसेनेचा भगवा या जिल्हा परिषदेवर तुमच्या माध्यमातून फडकवायचा हे ध्यानात ठेवा, ही खुनगाठ बांधा. आणि काय करणार जिल्हा परिषद? सगळेच म्हणतात जिल्हा परिषद आणू, आणल्यानंतर आम्ही हे करू ते करू ते करू. मी तरी इथल्या एका नेत्याचं बघतो गेले दोन चार वर्ष, काय बघतो, सकाळी अर्धा तास झाले की त्या काय फेस टाइम का काय असतं ते मोबाईलवर यायचं, काहीतरी बोलायचं. काय करण मी ही धावपट्टी करणार, काय करायचं, इथं बोईंग विमान येणार, काय करायचं, उपग्रहावरनं एलियन्स इथं उतरणार. अरे काय चाटायचं आहे का? माझ्या पोराचं उद्या दप्तर आणायचं आहे, माझ्या दवाखान्याची बिलं भरायची आहे ती, माझ्या पोरीचं उद्या लगीन आलंय त्याला पैसे नाही, तुझं बोईंग विमान आणि तुझं हे बघून आम्हाला काय करायचं आहे, त्याचा काय उपयोग आहे आम्हाला? आणि चोरायची एक लय सवय. विमानाचा विषय निघाला म्हणून धाराशिवची धावपट्टी विमानाची चांगली व्हावी हे पहिलं पत्र कोणी दिलं हे मीडियाला विचारा. पहिलं पत्र माझं.